नमस्कार, Adv.RRahul Sirsat official चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम पाडव्याच्या आणि भाऊबीजेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ 2-3 दिवस उशिरा करण्याचं कारण असं की सरकार नालायक होतं, भ्रष्ट होतं, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. पण सरकार संवेदनाहीन आणि एवढं निष्ठुर असेल हे मात्र कोणालाही माहीत नव्हतं आणि त्याची प्रचिती मागच्या 4-5 दिवसात सरकारने या ठिकाणी आपल्याला त्याच्या वागण्यातून आणि त्याने जी काही 10 ते 20% शेतकऱ्यांना फक्त मदत केली आहे त्यातून त्यांनी दाखवून दिलेली आहे. मागचीच काल परवाची एक न्यूज आहे की 54 नवनिर्वाचित आमदारांना प्रत्येकी 5 कोटी या हिशोबाने 270 कोटी रुपये त्या ठिकाणी त्यांनी सरकारने त्यांना दिलेले आहे. आता कारण काय सांगितलं 270 कोटी रुपये दिल्याचं, की त्या ठिकाणी सरकारी विकास करण्यासाठी विकास निधी म्हणून, सरकारी विकास निधी म्हणून त्या ठिकाणी ती रक्कम दिलेली आहे. पण हे साफ खोटं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या येऊ घातलेल्या निवडणुका त्या ठिकाणी जिंकण्यासाठी त्या ठिकाणी ती प्रत्यक्ष मदत केलेली या ठिकाणी आपल्याला दिसून येते. मी काय म्हणतो, मराठवाडा त्या ठिकाणी अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या अतोनात हाल झालेले असताना 54 आमदारांना 270 कोटी रुपये देण्याची काय गरज होती? हेच 270 कोटी जर त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्या कुटुंबाला, एका शेतकरी कुटुंबाला 1 लाख रुपये जर त्या ठिकाणी सरकारने दिले असते तर 27,000 शेतकरी कुटुंबाची दिवाळी ही गोड झाली आहे. 27,000 शेतकरी कुटुंबाची दिवाळी गोड करण्याचा त्या ठिकाणी सरकार प्रयत्न करू शकला असतं, परंतु त्यांना शेतकऱ्यांच्या परिस्थितीपेक्षा, शेतकऱ्यांच्या हालापेक्षा त्यांना त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या त्यांना महत्वाच्या वाटतात. 1953 ला नागपूर करार झाला होता आणि त्या नागपूर कराराच्या ज्या काही तरतुदी आहेत तर त्या सर्वात महत्वाची तरतूद होती की मराठवाड्याला त्या ठिकाणी विशेष पॅकेज देण्यात यावं. मराठवाड्याला जो मागास राहिलेला आहे तर त्याचा अनुच्छेद भरून काढण्यासाठी त्याला विशेष पॅकेज देण्यात यावं, त्याचं आर्थिक सबलीकरण घडवून येण्यासाठी त्यासाठी महत्वाची तरतूद होती. परंतु 1953 ला झालेला नागपूर कराराच्या बऱ्याचशा तरतुदी या ठिकाणी अंमलात आल्या नाही आणि 1953चा नागपूर करार होऊन त्या ठिकाणी त्या तरतुदी लक्षात घेऊन या संयुक्त महाराष्ट्राची म्हणजे मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण आणि त्या ठिकाणी मुंबई ही राजधानी असा त्या ठिकाणी महाराष्ट्र 1 मे 1960 ला त्या ठिकाणी निर्माण झाला होता. परंतु मराठवाडा कायमच त्या ठिकाणी दुर्लक्ष गेलेला आहे.
म्हणायला गेलं तर जे काही आजपर्यंत सगळ्यात जास्त जे मुख्यमंत्री झाले असतील तर ते मराठवाड्याकडचे झालेले आहेत. परंतु तरीही त्या ठिकाणी मराठवाडा जाणून बुजून हा जाणून बुजून मागास ठेवला गेलेला आहे. त्याच्या मागे काही पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांचा हात आहे किंवा आपल्याकडचे नेते त्या ठिकाणी नालायक निघाले असंही म्हणलं तरी त्या ठिकाणी चालेल. परंतु हा मराठवाडा जो मागास राहिलेला आहे याने आता वेगळा विचार करण्याची गरज आहे. ज्याप्रमाणे प्रादेशिक पक्ष असतात त्याप्रमाणे मराठवाडा विभाग, विदर्भ विभाग, हे जे प्रशासकीय विभाग जे 6 पाडलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याच्यातला मराठवाडा विभागांसाठी एक स्वतंत्र पक्षाची किंवा अपक्ष त्या ठिकाणी निवडून देण्याची गरज आज प्रत्येक मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आता ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार आहेत त्यामध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील. आता मात्र बाबांनो सावध राहा, कारण ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणजे नेत्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या कुटुंबियांना राजकारणात सेटल करण्याची एक व्यवस्था असते. ते स्वतः राजे झाले, पण आता त्यांचा होणारा राजा, त्यांच्या घरातला होणारा तुमचा राजा कोण असेल तर ते या ठिकाणी त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात उभं करून त्या ठिकाणी ते त्यांना तुमचा युवराज, तुमची युवराज्ञी किंवा तुमची एखादी राणी त्या ठिकाणी ते नेमण्याचा प्रयत्न करत असतात. आता ह्या ज्या काही निवडणुका होत आहेत तर याच्यावर लक्षपूर्वक त्या ठिकाणी लक्ष असू द्या. कोणताही नेता त्याचा स्वतःचा मुलगा, त्याची सून, त्याची बायको, त्याचा पुतण्या, त्याचा भाचा असं कोण उभं करतोय का यावर जाणून बुजून लक्ष असू द्या. आणि जर असे त्यांनी उभे केले तर यांना सपाटून पाडा, यांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे असं मतदान त्या ठिकाणी विलक्षणरित्या मतदान या ठिकाणी तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि विशेष करून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी तर आता आपला जी काही ताकद आहे ती मतदानातून दाखवून देणं गरजेचं आहे. 32,000 कोटी, 32,000 कोटी तर पॅकेज दिलं होतं, जे माननीय देवाभाऊ ओरडून ओरडून सांगत होते, ते 32,000 कोटी गेले कुठे हा माझा प्रश्न आहे. माझे एक परिचित आहे बीड जिल्ह्यातले, 30 गुंठे जमीन त्यांच्या नावावर आहे. त्यांना 1,955 रुपये त्यांच्या खात्यावर आलेले आहे.
म्हणजे पर गुंठा 65 रुपये या सरकारने त्या ठिकाणी मदत केलेली आहे. आणि ज्या आमदारांना गरज नसताना, त्यांनी मागितले नसताना किंवा काही गरज नव्हती, त्या आमदारांना प्रत्येकी 5 कोटी असे 54 आमदार मिळून 270 कोटी रुपये या शासनाने त्या आमदारांना दिलेले आहे. मी काय म्हणतो, ज्यावेळेस शेतकऱ्याला मदत करण्याची गरज पडते त्यावेळेस सत्ताधारी असू द्या, विरोधी पक्ष असू द्या, हे फक्त बोलायची कडी आणि बोलायचं ताट अशा उक्तीप्रमाणे वागतात. पण ज्यावेळेस आमदारांचा पगार वाढवायचा असतो, आमदारांचा निधी वाढवायचा असतो किंवा आमदारांचं काहीतरी एखादं विधेयक येतं तर आमदारांचा पगार वाढवण्याचं विधेयक मात्र त्या ठिकाणी अपक्ष आमदार असू द्या, विरोधी पक्षातले आमदार असू द्या, तर सत्ताधारी तर आहेत, सगळे एक गठ्ठा मतदान करून त्या ठिकाणी स्वतःचा पगार वाढवत असतात. कारण काही दिवसातच आठवं वेतन त्या ठिकाणी लागू होणार आहे. म्हणजे राजकारण्यांची पगार त्या ठिकाणी एक विधेयक पास करून वाढवले जातं, अधिकाऱ्यांचे त्या ठिकाणी वेतन श्रेणी लागू करून त्या ठिकाणी त्यांचे पगार वाढवले जातात. पण जो जगाचा पोशिंदा आहे असा तो शेतकरी, ज्याचा सोयाबीनचा भाव 2014 साली 4000 रुपये होता आणि 2025 साली आज त्याचा भाव जो 8000 रुपये असायला पाहिजे होता कमीत कमी, तो भाव मात्र त्या ठिकाणी 500 रुपयांनी कमी होऊन 3500 रुपये झालेला आहे. 4-5 वर्षापूर्वी ज्या उडीदाचे भाव हे 8-9 हजार रुपये क्विंटल होते, तो उडीद आज 4-5 हजार रुपये क्विंटलनी त्या ठिकाणी बाजारात विकला जात आहे. जगाचा पोशिंदा समजला जाणारा कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांची ही जी काही अवस्था आहे ही आपल्याला कोणत्या थराला नेऊन ठेवत आहे याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. जर शेतकरी जगला नाही तर 150 कोटी लोकसंख्या जी आहे ही दगड, माती, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड काय खाणार आहे याच्या प्रश्नाचं उत्तर त्या राजकारण्यांनी त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. मागची दिवाळी आणि ही दिवाळी दोन्ही दिवाळी त्या ठिकाणी आठवून बघा. मागच्या दिवाळीमध्ये विधानसभेच्या निवडणुका ह्या दिवाळीनंतर असल्यामुळे त्या ठिकाणी उत्सुक आमदार, आजी माजी सगळे आमदार, त्यांची बायका, पोरं, नातू नातवं सगळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या उंबरठा, घराचा उंबरठा झिजत होते आणि प्रत्येक आणि त्या ठिकाणी दिवाळी त्यांच्यासोबत त्या ठिकाणी त्यांनी स्पेंड केली. परंतु आज मात्र त्यांची गरज संपल्यानंतर आज कोणता आमदार खासदार त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर किंवा शेतकऱ्याच्या घरी आपल्याला दिसून येतो. आणि जे काही आमदार खासदार त्या ठिकाणी शेतकऱ्यांबरोबर असतील तर त्यांचं मनापासून अभिनंदन.
त्यांना मी तर म्हणतो 10 आणि 20 आणि पुढचे 50 वर्षे त्यांना त्या ठिकाणी तुम्ही निवडून द्या, परंतु ज्या आमदारा खासदारांनी त्यांचे त्या ठिकाणी शेतकरी अडीअडचणीत असताना, त्या ठिकाणी शेतकरी सर्वस्व हरवून बसलेला असताना त्यांच्या श्रीमंतीचं, त्यांच्या घरांचं जे ओंगळवाणं प्रदर्शन त्या ठिकाणी मीडिया दाखवत होतं, आमदारा खासदारांची श्रीमंतीचं ओंगळवाणं प्रदर्शन जे मीडिया दाखवत होतं, त्या मीडियाला मला प्रश्न विचारायचा आहे की त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांची हालाकीची परिस्थिती का दाखवली नाही? लाखी परंडा जिल्हा धाराशिव या गावामध्ये साधा एक दिवा त्या ठिकाणी पेटला नाही की त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांची दिवाळी गोड म्हणता येईल असं नाही, ती साधी तिखट सुद्धा त्यांना त्या ठिकाणी ती साजरी करता आली नाही. तर हे मीडिया का दाखवू शकला नाही? मला त्या मीडियाला म्हणण्याचं मला प्रश्न आहे की हा जो चाटुगिरी करणारा मीडिया आहे आमदारा खासदारांची, की ज्यांच्या बंगल्यांचं त्यांच्या यांचं पूजनचं, की ज्या आमदारा खासदारांकडे 20-30 वर्षापूर्वी खायला भाकरी नव्हत्या, त्यांच्याकडे राहायला 4 पत्राचं घरं नव्हते, यांच्या 10-10 20-20 हजाराचं जे ओंगळवाणं प्रदर्शन जे ते दाखवत होते, हे त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखं नाही का? त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भावनांबरोबर तुम्ही खेळ करताय असं तुम्हाला वाटत नाही का? तर बाबा शेतकऱ्यांनो, आता येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे यावेळेस मात्र तुम्ही मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी सावध होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि ज्या देवाभाऊंना विदर्भ आणि मराठवाडा यांनी त्या ठिकाणी 2014 साली 122 आमदार, 2019 साली 105 आमदार आणि 2024 साली 132 आमदार निवडून दिले होते, त्या देवाभाऊंना मला प्रश्न करायचा आहे की मराठवाडा आणि विदर्भाचा तारणहार म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला मुख्यमंत्री पदावर बसवलं होतं. 2019 साली तुम्ही मुख्यमंत्री होऊ शकले नाही, कारण त्या ठिकाणी तुमचा लहान भाऊ कोणता मोठा भाऊ करता हा तुमचा सहयोगी पक्ष ठरू शकला नाही आणि तुमच्या सहयोगी पक्षाने तुम्हाला दिलेल्या धोक्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही मुख्यमंत्री होऊ शकला नाही. परंतु मग त्या मराठवाडा आणि त्या विदर्भाने जे तुम्हाला भरभरून मतदान दिलं आहे त्या मराठवाड्यासाठी तुम्ही काही करणार आहात का? 32,000 कोटीचं जे पॅकेज तुम्ही जाहीर केले ते 32,000 कोटी त्या शेतकऱ्याला दिसणार आहेत का? आणि खरंच त्या शेतकऱ्याची परिस्थिती बदलणार आहेत का? तुम्ही शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही हे म्हणणंही त्या ठिकाणी चुकीचं होईल. कारण शेतकऱ्यांसाठी सोलार पॅनल असेल, सोलारच्या 5च्या 7च्या ज्या काही मोटरी असतील किंवा शेतकरी असतील किंवा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 6,000 रुपये जे काही वार्षिक जी काही तुम्ही जे काही शेतकरी सन्मान निधी, कृषी मंत्री शेतकरी सन्मान योजना जी सुरू केली आहे, ह्या सगळ्या गोष्टी वाखाणण्याजोग्या आहेत. परंतु तरीही देवाभाऊ ह्या गोष्टी त्या ठिकाणी शेतकऱ्याला वर आणण्यासाठी पुरेशा नाहीये. त्याच्या मालाला आजही भाव नाहीये. तमाम शेतकऱ्यांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की पुढच्या 15 दिवसामध्ये जर तुम्हाला पुरेशी मदत जर तुमच्या खात्यावर आली नाही तर येऊ पाहणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये कोणत्याही आमदाराचा एकाही नातेवाईकाला तुम्ही त्या ठिकाणी कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही आमदाराच्या एकाही नातेवाईकाला तुम्ही त्या ठिकाणी मतदान करणार नाही, तर तुम्ही सरळ सरळ त्या ठिकाणी अपक्षाला त्या ठिकाणी मतदान करून तुमच्या मतदानाची ताकद त्या ठिकाणी तुम्ही दाखवून द्या, जेणेकरून यानंतर कोणत्याही पक्षाचे राजकीय नेते तुम्हाला गृहीत पकडणार नाही. आणि परत भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये ज्वलंत विषयावर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.